नमस्कार, मी बुवा संजय गावडे आपल्यासाठी दुसरं पुष्प घेऊन येत आहोत, आठवणीतले भजन सम्राट. असेच एक भजन सम्राट ज्याने आपलं संपूर्ण आयुष्य भजनासाठी वेचलं. आपल्या आयुष्यामध्ये काय काय गोष्टी त्यांनी केल्या ते आम्ही या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आजच्या आठवणीतले भजन सम्राट आहेत, त्यांचं नाव आहे माझे गुरुवर्य वैकुंठवासी काशीराम महादेव परब.
आठवणीतले भजन सम्राट बुवा काशीराम महादेव परब. बुवांचा जन्म पंधरा पाच एकोणीसशे अडतीस साली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यामधील निसर्गरम्य अशा कुरामवाडी या गावामध्ये कारणेवाडी येथे झाला. बुवांचे शिक्षण जिल्हा परिषद शाळा गुरामवाडी येथे झाले. बुवांचे शिक्षण हे जुनी अकरावी. शिक्षण पूर्ण करून बुवा मुंबईला आले. एकोणीसशे पासष्ट सहासष्ट साली चिंचपोकळी शिंदे पानसरे चाळ येथे बुवा भाड्याने रूम घेऊन राहू लागले. पोद्दार टेक्स्टाईल मिलमध्ये क्लार्क या पदावर ते नोकरीसाठी रुजू झाले. बुवांना भजनाची आवड असल्यामुळे शाळेमध्ये असतानाच प्रत्येक कार्यक्रमांमध्ये बुवा भजन डबलबारी करायचे. नंतर त्यांच्या लक्षात आलं, आपल्याला डबलबारीमध्ये नावारूपाला यायचं असेल तर आपल्याला भजनातील चांगल्या गुरूंच्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. म्हणून त्यांनी भजन सम्राट बुवा चंद्रकांत कदम, गुरुदास यांच्याकडे भजनाचे शिक्षण घ्यायला सुरुवात केली. नंतर कदम बुवांचे ते एवढे लाडके शिष्य झाले की दोघेही एकत्र बसून नवनवीन गाणी तयार करायचे. सुरुवातीला बुवांनी ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळ खोजाचाळ, त्यानंतर गजानन प्रासादिक भजन मंडळ पानसरे बिल्डिंग या मंडळांतून भजन करण्यास सुरुवात केली. Lalbaug, Parel, Lower Parel, Arthur Road, Dilai Road, Byculla या ठिकाणी असंख्य मिल होत्या. त्या मिलमध्ये पूजेनिमित्त डबलबारीचे कार्यक्रम वारंवार व्हायचे. बुवांचे असंख्य भजनी बुवांसोबत डबलबारीचे कार्यक्रम झाले. त्यामध्ये वामन खोपकर, परशुराम पांचाळ, विलास पाटील बुवा, परशुराम मोरिये, विश्वनाथ नाईक, दयाळ बुवा, गणेशनाथ, अर्जुन तावडे, दत्ता मिराशी, कृष्णा तोरसकर, गणेश गावडे, गोपाळ दांडेकर, गजानन पाटील, नानू मरगज, नारायण वाळवे, स्नेहल भाटकर, रामदास कासले, गोपीनाथ बागवे, आना मार्गी.
प्रमोद हरियान, विठ्ठल परब अशा बुवांचा त्यामध्ये समावेश आहे. काशीराम परब बुवा यांच्याशी चर्चा केली असता बुवांनी सांगितलं होतं की फुलाजी बुवा सोडून माझ्या सर्व बुवांसोबत डबल बाऱ्या झाल्या. बुवांच्या नशिबाने बुवांना दूरदर्शनवर भजन करण्याची संधी भेटली, म्हणून आवडीने लोक त्यांना टीव्ही स्टार देखील म्हणायचे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये बुवांना भजन करण्याची संधी भेटली होती. शिर्डीच्या साईबाबा मंदिरामध्ये देखील बुवांनी भजन केलेलं आहे. बुवांचा आवाज हा पहाडी आणि मधुर मधासारखा होता. भूपराग, शिवरंजनी राग, पहाडी राग हे बुवांच्या आवडीचे राग असायचे. आजही बुवांचे गजर अजरामर आहेत. त्यामध्ये सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य असा घडला हा कोकण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
गेला दसरा आली दिवाळी, मालवणी माणसा मुंबई इलस तर.
गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची. गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ.
मालवण दत्त मंदिरामध्ये बुवांची डबलबारी होती. त्याच आदल्या दिवशी सौ मीनाताई ठाकरे यांचं आकस्मिक निधन झालेलं होतं. लोकांच्या आग्रहास्तव बुवांनी त्यांच्यावरती बसल्या जागेवर काव्यरचना केली. ते गाणं अजरामर झालं होतं. एकाच ठिकाणी दहा वर्ष डबलबारी करणे हा बुवांचा रेकॉर्ड होता. बुवांचा हजर जबाबीपणा व मिश्किल हसणं, बुवांचं राहणीमान एकदम साधं होतं. उत्तम विचारसरणी, बुवांचा स्वभाव मात्र रोखठोक होता. कार्यक्रमासाठी दिलेला वेळ आणि त्या वेळेच्या अगोदर कसं पोचता येईल याच्यावर बुवांचा जास्त भर असायचा.
बुवांनी पैशावरून कधीही कुठलाही कार्यक्रम रद्द केला नाही. त्या काळात परशुराम पांचाळ आणि काशीराम परब यांच्या शेकडोने बाऱ्या झाल्या. सुरुवातीला बुवांना पखवाज साथ करणारे बागवे बुवा, चंद्रकांत भाऊ कदम, आनंद पार्टे, सुहास चव्हाण, हेमंत टवटे या पखवाज वादकांचा समावेश होतो. बुवांना एकूण तीन मुलं, सुरेंद्र काशीराम परब आणि रवींद्र काशीराम परब हे दोन मुलगे, तर मीनाक्षी काशीराम परब ही मुलगी. बुवा श्री श्रीधर मुणगेकर व बुवा श्री काशीराम परब त्यांची सुरुवातीला अप्रतिम कॅसेट आली आणि ती मार्केटमध्ये देखील खूप चालली होती. बुवांनी अनेक शिष्य घडवले आणि ते सर्व नावारूपाला सुद्धा आले. बुवा श्री रामकृष्ण परब, बुवा नामदेव सावंत, बुवा श्री दीपक चव्हाण, बुवा गंगाराम घाडीगावकर, बुवा मंगेश घाडीगावकर, बुवा रावजी घाडीगावकर, बुवा श्री चंद्रकांत देसाई, बुवा शंकर चव्हाण, बुवा साटम, बुवा संजय गावडे, बुवा प्रमोद टक्के, बुवा बाळकृष्ण परब, बुवा विठोबा मोडक, बुवा मंगेश आंबेडकर, बुवा दिगंबर सुद्रिक, बुवा अनंत सावंत, बुवा शेखर जाधव, बुवा किरण सरवणकर, बुवा श्री गणपत परब, बुवा रवी कदम, बुवा नंदकिशोर कांदे, बुवा नंदकिशोर रासम, बुवा आनंद कानडे, बुवा समीर कदम, बुवा शिवराम नाईक, बुवा सुशील गोठणकर, बुवा आबू परब असे अनेक शिष्य बुवांकडे शिकून आज नावारूपाला येऊन बुवांचा वारसा चालवत आहेत. श्री नारायण वाळवे बुवांची आणि काशीराम परब बुवांची बारी म्हणजे हिंदुस्तान आणि पाकिस्तान मॅच असल्यासारखी असायची. लांबून लांबून लोक ही डबलबारी बघायला आवर्जून यायचे. भजन सम्राट बुवा श्री चंद्रकांत कदम आवडीने आणि गमतीने त्यांना म्हणायचे की हो खरो मालवणी बांगडो. बुवांच्या हजारोंनी बाऱ्या झाल्या, परंतु त्यांनी कधी हिशोब ठेवला नाही. अत्यंत नम्र स्वभाव, कधी कुठल्या गोष्टीचा गर्व केला नाही. बुवांचा शेवटचा कार्यक्रम म्हणजे शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या श्रद्धांजलीसाठी भांडूप महाराष्ट्र नगर येथे कार्यक्रम ठेवण्यात आला होता. बारा या आकड्याने बुवांची शेवटपर्यंत पाठ जणू काही सोडली नाही. याचा उल्लेख आम्ही जरूर करतो, कारण की बुवा बारा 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 रोजी दुपारी बारा वाजता जगाच्या रंगमंचावरून कायमचे आपल्याला सोडून गेले. अशा या अजरामर भजन सम्राटाच्या चरणी साष्टांग नमस्कार.
रसिक मायबाप, आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.